नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागाच्या अंतर्गत भूकरमापक या पदासंदर्भाची 903 पदाची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. प्रत्येक विभागानुसार ही पदभरतीची जाहिरात असेल. छत्रपती संभाजीनगरच्या अंतर्गत 210 पदासंदर्भाची ही सविस्तर जाहिरात आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की नेमकं कोणत्या विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे, म्हणजेच भूकरमापक या पदासाठी एज्युकेशन पात्रता तुमच्याकडं कोणती असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी बाब आपण पाहणार आहोत की कोणत्या कास्ट कॅटेगरीला छत्रपती संभाजीनगरच्या अंतर्गत किती जागा आहेत, त्यानंतर अभ्यासक्रम का असेल, निवड पद्धती का असेल, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार, शेवटची तारीख का असेल, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येत राहतील. त्यासोबतच जर आपले Digital JK हे ॲप जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर तुम्ही Digital JK हे ॲप डाउनलोड करू शकता. ॲप डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. काही प्रश्न असतील तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. भूकरमापक अशा प्रकारे तुम्ही टाईप करा, जेणेकरून तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करता येईल. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत महसूल विभागाच्या अंतर्गत भूमी अभिलेख विभागाच्या अंतर्गत छत्रपती संभाजीनगर असेल. त्यानंतर इतर विभागाची सुद्धा जाहिरात प्रकाशित झाली, पण छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता S6चा स्केल असेल, 19,900 ते 63,020चा या ठिकाणी ग्रेड पे असेल. पदाचं नाव आहे भूकरमापक या पदासंदर्भाचे एकूण पदे किती आहेत, तर एकूण पदभरती संदर्भाची जाहिरात आहे 210 पदाची. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही या ठिकाणी जागा पाहू शकता. डायरेक्ट मी कास्ट कॅटेगरी सांगेल. अनुसूचित जातीसाठी एकूण 27 जागा आहेत, सर्वसाधारणसाठी या ठिकाणी 9 जागा, अनुसूचित जमातीसाठी 13 जागा, सर्वसाधारण 4, विजाच्या अंतर्गत एकूण 8 जागा, भज बच्या अंतर्गत एकूण 2 जागा, भज कच्या अंतर्गत एकूण 5 जागा, भज डच्या अंतर्गत 1, त्यानंतर विमा प्रच्या अंतर्गत 4, इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण 54 जागा, त्यानंतर ECBCच्या अंतर्गत या ठिकाणी पहा एकूण 35 जागा, त्यानंतर या ठिकाणी पहा अ राखीव प्रवर्गासाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूण 40 जागा, EWSसाठी या ठिकाणी पहा 21 जागा. अशा प्रकारे टोटल 210 पदासंदर्भाची ही सविस्तर जाहिरात आहे. आणि दिव्यांगासाठी एकूण 8 जागा राखीव आहेत, अल्पदृष्टीसाठी 2, कर्णदोषसाठी 2, अस्थिव्यंगसाठी एकही वॅकन्सी नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा, मंदबुद्धी असेल, वरील एकापैकी एक जर आजार असेल तर या ठिकाणी 4 जागा, अशा प्रकारे एकूण 8 जागा हा दिव्यांग प्रवर्गासाठी असतील. त्यानंतर अनाथ प्रवर्गासाठी एकूण 2 जागा छत्रपती संभाजीनगरच्या अंतर्गत ही पदभरती संदर्भाची जाहिरात आहे. अनाथामध्ये 2 प्रकार असतात, त्यामधला संस्थात्मक प्रकार आहे 1 जागा आणि संस्थाबाह्य अनाथ असेल तर 1 जागा, अशा प्रकारे एकूण 210 पदासंदर्भाची जाहिरात. आता सर्वात महत्त्वाचं, या पदासाठी कोणते विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात हे आपण पाहतोय. फक्त छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत 210 पदासंदर्भाची जाहिरात, वेगवेगळ्या विभागाच्या अंतर्गत जाहिरात प्रकाशित झाली. ज्यावेळेस जाहिरात अपडेट होईल त्यावेळेस आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा ॲड टाकणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअप मेसेज करत असताना भूकर मापक अशा प्रकारे तुम्ही टाईप करा, जेणेकरून तुम्हाला त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड करता येईल. त्या ठिकाणी पहा, पदाचं नाव भूकर मापक. आता कोणत्या विद्यार्थी ॲप्लिकेशन करू शकतात तर या ठिकाणी पहा, पहिलं आट आहे किंवा पहिली जी आट आहे ती म्हणजे कोणत्याही महाविद्यालयामधले जर तुम्ही डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग जर झाला असेल, 2 वर्षाचा जर या ठिकाणी जर तुम्हाला जर डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. म्हणजे स्थापत्य अभियांत्रिका पदविका असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुमच्याकडे हे नसेल किंवा तुमच्याकडे माध्यमिक शालांत परीक्षेत उत्तीर्ण झालेला मान्यताप्राप्त संस्थेचे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा 2 वर्षाचा जर सर्वेक्षक या विषयामधला जर तुमच्याकडे कोर्स असेल, म्हणजे ITI जर असेल, सर्वेक्षक या कोर्सचा जर तुमच्याकडे ITI असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. म्हणजे पहिला आहे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग, दुसरा आहे तुमच्याकडे ITI, दोन्हीपैकी एक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरचा पॉईंट, महाराष्ट्र मराठी टंकलेखन 30 म्हणजे मराठी 30 टायपिंग आणि इंग्रजी 40 टायपिंग सर्टिफिकेट, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखन प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ज्याच्याकडे MSCIT नसेल तर त्यांच्याकडे या ठिकाणी म्हणजे तुमच्याकडे काय मराठी टायपिंग आणि इंग्रजी 40 टायपिंग हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे मराठीचं 30 टायपिंग सर्टिफिकेट आणि इंग्रजीचं 40 टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं पाहिजे. जर तुम्ही पूर्वी जर तुम्ही त्या मशीनवर जर टायपिंग केले असेल तरी पण चालेल, किंवा जर तुमच्याकडे मशीन नसेल, संगणक टंकलेखन प्रमाणपत्र असेल तरी तुमच्याकडे ते चालेल. म्हणजे तुम्ही सिव्हिल इन डिप्लोमा इंजिनिअरिंग आणि त्यानंतर तुमच्याकडे टायपिंग असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. या ठिकाणी पहा, जो दुसऱ्या नंबरचा पॉईंट आहे म्हणजे तुमच्याकडे टायपिंग नमूद टंकलेखन विषयक अर्हता पूर्ण करत नसलेली व्यक्ती सदर पदासाठी अर्ज करण्यास पात्र ठरेल, परंतु अशा व्यक्तीने सदर अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत सदर अर्हता धारण न केल्यास तो सेवा समाप्त होईल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, हे जे दुसरी अट आहे म्हणजे कोणती, ज्याला मराठी टायपिंग सर्टिफिकेट आणि फोटो टायपिंग सर्टिफिकेट ज्यांच्याकडे नसेल तर ते सुद्धा उमेदवार अर्ज सादर करू शकतात. पण तुम्हाला जॉब जॉईन केल्यानंतर त्या 2 वर्षामध्ये तुम्हाला ते टायपिंग सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे. म्हणजे आता इनिशियल स्टेजला तुम्ही जर तुमच्याकडे डिप्लोमा इन इंजिनिअरिंग असेल तर ॲप्लिकेशन करू शकता, किंवा जर तुमच्याकडे ITIचं सर्वेक्षक या व्यावसायिक प्रमाणपत्राचं जर 2 वर्षाचं प्रमाणपत्र असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म केव्हापासून सुरुवात होणार आहेत, तर उद्यापासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरुवात होणार आहेत. 1/10/2025 ते 24/10/2025 या कालावधीमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुमची परीक्षा केव्हा होणार आहे, तर नोव्हेंबरमध्ये तुमची परीक्षा होणार आहे. 13 ते 14 नोव्हेंबरच्या दरम्यान तुमची परीक्षा होणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक अभ्यास करा. जर तुम्हाला मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरणची जर परिपूर्ण TCS IBPS पॅटर्ननुसार जर तयारी करायची असेल तर तुम्ही आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिले, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि मराठीचा इंग्रजीचा मोस्ट IMP question bank तुम्ही फक्त 100 रुपयामध्ये बाय करू शकता. ते बाय करण्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. काही प्रश्न असतील तर आपल्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअपचा नंबर आहे 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. IBPS या कंपनीच्या मार्फत तुमची परीक्षा होणार आहे. प्रत्येक विभागाची सविस्तर जाहिरात प्रकाशित होईल, ते आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा आपण अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्ही WhatsApp group, WhatsApp channel, Telegram channel join करू शकता. आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना फायदा होईल. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.